नमस्कार, बीड टाइम्समध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आज आपण प्रगतील शेतकरी कुडके सर यांच्या शेतामध्ये आला होतं व ह्यांच्या शेतामध्ये आंब्या झाड भरपूर आहेत व ह्यांचं संगोपन कसं असलं पाहिजे व शेतकऱ्यांनी संगोपन ह्याची आंब्याच्या झाडाची कशी काळजी घेतली पाहिजे हेच आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम नमस्कार, आपला परिचय सांगा.
माझं नाव संजय मोहन कुडके, राहणार पिठी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
काय सांगता आपल्या शेतामध्ये आंबे झाडं किती तर काय सांगता ना आपण?
आपल्या आंबे झाडाची संख्या 500 झाडे इथे. आपली बाग 17 वर्ष जुनी.
70 वर्ष झालं आपल्या बागेला का?
17 वर्ष जुनी बाग आहे.
काय सांगता सध्या आंब्याला तोर आलेला आहे, ह्याची काळजी कशी घेतात, काय सांगता ना आपण?
तवराची काळजी म्हणजे तोर येण्या अगोदर एक महिन्यापासूनच त्याचे नियोजन चालू असतं. त्यापासून पाण्याचा ताण धरावा लागतो तेव्हा त्याला तोर चांगल्या प्रकारे निघतो. तोर आल्यानंतर त्याला फुलकिडी, माशी बरेच रोग पडतात. त्या रोगाचं नियोजन करण्यासाठी कृषी अधिकारी किंवा संबंधित अधिकारी मार्गदर्शन घेऊन व स्वतः काय आपल्या अनुभवाने त्याचं नियोजन करावं लागतं.
काय सांगता हे तोर आहे, ह्याचं पडू झडू नाही, व्यवस्थित टिकून राहावं, ह्याच्यासाठी काय करावं लागेल?
यासाठी काही जैविक, काही रासायनिक फवारणी घ्यावं लागते. त्यासाठी आपल्या काही अनुभवानुसार आणि काही कृषी अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनानुसार त्याच्या फवारणी करावं लागते.
अच्छा अच्छा. काय सांगता आता सध्या तौर आलेला आहे, ह्याला पाण्याचे नियोजन कसं असणार, काय सांगता ना आपण?
तोर आल्यानंतर सरासरी सर्व तोर 80 ते 90% तोर निघाल्यानंतर पहिली पाण्याची पाळी द्यावी लागते. पाण्याची पाळी देताना ती पण योग्य प्रमाणात द्यावं लागते. जास्त देऊन बी जमत नाही आणि कमी देऊन बी जमत नाही.
म्हणजे लिमिटमध्ये पाणी द्यायला लागतं त्याला का?
हां, प्रमाणात पाणी दिले तर त्याची तोरगळ होत नाही आणि फळ चांगल्या प्रकारे लागत.
आपण म्हणलं तर एक महिनाभराच्या अगोदर ह्याची प्रोसेस असते, काय प्रोसेस काय सांगता ना आपण?
एक महिना अगोदर त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं पाणी न गेल्यामुळं झाड थोडंसं ताणाव येतं आणि ताणाव आल्यामुळं सगळीकडून आंब्याला बाहेर निघतो.
काय कायच्या आंब्याचे बाग असतं परंतु त्यांना तौर येत नाही, असं काय कायला थोडा येतो थोडा येतो, कसं कशामुळे काय येत असेल?
हा, तेच कारण आहे, त्याचंच कारण सांगितलं. कारण एक महिना त्याला जर पाणी असलं तर जे फाट्याला ताणावर आहे तेवढाच फाटा येणार, सर्व सगळीकडून आंबा फुल निघत नाही, तर पाहिजे त्या प्रमाणात बाहेर पडत नाही. त्यामुळे एक महिना, 1 ते 1.5 महिना पहिले पाणी न देणे, ताणाव घेणे हेच पर्याय त्याला.
नंतर बी आता तौर आलाय, जेव्हा आंब्या जर कैऱ्या येतात तेव्हा कोणची काळजी घेतली पाहिजे?
कैरी आल्यानंतर त्याला सगळ्यात प्रामुख्याने माशी येते, फळमाशी असते. त्या फळमाशीचं नियोजन करण्यासाठी फळबागमध्ये स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची. फळबाग स्वच्छ असणं आणि दुसरे कारण म्हणजे पाण्याचं नियोजन. पाण्याचं नियोजन ठराविक जे कालावधी ठरवला आहे त्या कालावधीत द्यायचं. 10 ते 12 दिवस, 15 दिवस ठरवलं तो काळानेच पाणी द्यायचं. त्याला एक नियोजन माणसासारखंच असतं.
अच्छा.
आणि सरासरी आपल्या फळबागेमध्ये किती सरासरी किती झाड आहेत सगळे?
आपल्या फळबागेमध्ये 500 झाडं आहेत, जुने 300 आहेत आणि त्याच्यानंतर म्हणजे 17 वर्षाची 300 झाडं आहेत, त्याच्यानंतरची 10, 8, 7 अशा वर्षाची 200 झाडे.
काय सांगता आपण मार्केटमध्ये हे गेल्या वर्षी कशा पद्धतीने मार्केटमध्ये विकले गेले आपण?
माझा टोटल सगळा आंबा असाच हाताखाली विकतो, त्या कारण आंब्याला मी सगळे जैविक आणि सेंद्रिय पद्धतीनेच तयार करतो. इथून पुढे खताचं नियोजन तेच असते जास्त करून, त्याच्यामुळे माझ्या आंब्याला भरपूर मागणी. माझं स्वतःला लोकल इथे जिल्ह्यामध्येच आंबा सगळा कट होतो.
आपला केशर आंबा आहे, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये चांगलं तुमचं नाव आहे व आंबा तुम्ही चांगलं पिकवतात व मार्गदर्शनासाठी वेगवेगळे शेतकरी तुमच्यापाशी येतात व आपण यांच्यासाठी काय मार्गदर्शन करतात?
नाही, सर्वांना सांगेन फक्त त्याचं नियोजन असं बाग लावली त्याच्यामध्ये ते तेवढंच करायचं तर ते व्यवस्थित राहते, नाहीतर अन्यथा त्यात आंतरपिकं घेणे, त्याला पाणी सोडणे, म्हणजे त्याचं जे नियोजन आहे शेड्यूल दरवर्षी तेच राहिलं पाहिजे, त्यात बदल झाला नाही पाहिजे, तर दरवर्षी फळ येणार आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळणार.
आता काय काय शेतकरी असे करतात, आंब्याचा बाग आहे त्यामध्ये आंतरपीक घेतात, ज्वारी असो, बाजरी असो, गहू असो, हे घेतले पाहिजे का नाही घेतले पाहिजे?
नाही नाही, ज्वारी बाजरी हे पिकं घेतलं नाही पाहिजे, कारण त्याच्यावरचा रोग त्याच्यावर होतो आणि ज्यावेळेस ती ताणावायची त्यावेळेस ते ज्वारीमुळं बाजरीमुळं गव्हामुळं आपलं पाणी देण्यात येतं. पाणी दिल्यामुळे त्या झाडाचं ताण जाऊन त्याला फळ पाहिजे त्या प्रमाणात येत नाही आणि त्याची योग्य म्हणजे रुटीनच बिघडून जाते सगळी.
काय सांगता सरासरी एक सीझन आहे किती लाखापर्यंत उलाढाल होऊ शकते असं काय सांगता ना आपण?
माझं असं सरळ म्हणणं आहे, एक हेक्टरमध्ये जर व्यवस्थित उत्पन्न केलं 10 वर्षानंतर सरळ सरळ 10 लाखाच्या पुढंच उत्पन्न निघतं.